रामदूतं शरणं प्रपद्ये. श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी.
मौनगिरी गुरुराज, मौनगिरी गुरुराज. श्री श्री 1008 राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे कृपापात्र शिष्य महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करावे.
जास्त नका बसू, जाईल खाली.
जनार्दन स्वामींचं गुरुपूजन करायचं, पूजन करायचं, गुरुच्या नामात रंगायचं, पूजन करायचं, गुरुच्या नामात रंगायचं. गुरुचे पूजन चला करूया थाटात, गुरुचा संदेश पोहोचवू कान्या कोपऱ्यात. गुरुच्या नावाने जगती कार्य ते करायचं, पूजन करायचं, गुरुच्या नामात रंगायचं, पूजन करायचं, गुरुच्या नामात रंगायचं,
करायचं, गुरुच्या नामात रंगायचं.
यानंतर श्री नवनाथ सोनवणे, रवी शिंदे, बाळासाहेब खोकले आणि बाळासाहेब शेजवळ आजचे अन्नदाते आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी बाबाजींचं पूजन करायचं आहे. हाती घेऊन पुष्पमाळा टाकूया संतांच्या गळा, स्वामींचे पूजन करूया मिळून, संतांचे पूजन करूया मिळून, हाती घेऊन. तसेच परमपूजनीय स्वामी संदीप गिरीजी महाराज, सोमनाथ महाराज, डॉक्टर बाबा आणि आलेल्या साधू संतांचं पूजन करायचं. हाती घेऊन नारळ उदारीले उगले कोळ, चंदन घासूया उटी लावूया संतांच्या गळा, स्वामींचे पूजन.
मोठे मोठे लोक पाहिले तुम्ही. एका एकाने एक एक पंगत घ्यायला पाहिजे. अरे वा, अरे वा, बरोबर आहे का नाही? परत पुढं पवा.
की जय, की जय, की जय, धर्म की जय.
बजरंग बली की जय, सब संतन की जय, सनातन धर्म निष्काम कर्मयोगी सद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज, परमपूज्य बाबाजींच्या कृपाशीर्वादानं आपल्या चिचोंडी या गावातील सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये बरीच जुनी परंपरा या गावाची आहे की प्रत्येक पौर्णिमेला अन्नक्षेत्र अन्नदान या ठिकाणी केलं जातं. आणि विशेष म्हणजे जेव्हापासून परमपूज्य शिवगिरी बाबा आमच्या जुन्या आखाड्याचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय महामंडलेश्वर परमवंदनीय परमादरणीय स्वामी शिवगिरीजी महाराजांचा स्पर्श जागेला झाला आणि स्वतः त्यांनी या ठिकाणी आश्रमाचं नियोजन चालू केलं, एक चांगलं रूप आणि चांगलं वैभव या जागेला प्राप्त झालं.
आलेले संभाजीनगर पवार भाऊ ते.
आणि विशेष म्हणजे पौर्णिमा ही विशेष आजची त्रिपुरी पौर्णिमा आहे.
औरंगाबादचे पवार भाऊ.
हा पवार भाऊ आणखीन 2-3 जण
त्यांच्यासोबत आलेले दोघं तिघं सर्वांनी या संभाजीनगरचे 2-3 जण आलेत.
उभा राहा, त्यांचं पूजन करा दादा. आमच्या नवनाथ.
ज्या दिवशी भगवान शिवानं त्रिपुरासुराचा वध करून सर्व देवाने दीपावली साजरी केली किंवा दिवे लावले, तो आज दिवस आहे. आज भगवान काशी विश्वनाथाच्या नगरीमध्ये 21 लाख दिव्यांचा दीपोत्सव आज होतो आहे.
नाही नाही असं नाही.
आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्याला देव दीपावली म्हणतात तो आज विशेष पर्व आहे. म्हणून या पर्वकाळावरती ज्या अन्नदात्यांनी आज सेवा घेतली, बाळासाहेबांनी आम्हाला निमंत्रण दिलं की बाबाजी आज आमची 4-5 जणांची पंगत आहे, आपण यावं, बद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि परमपूज्य महाराजांनी आमंत्रण दिलं होतं. म्हणून सर्वप्रथम अशा पर्वकालावरती ज्यांना ही सेवा भेटली, ज्यांनी सेवा घेतली, त्या सर्व परिवारात मी मनशा धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज महाराजांना काहीतरी मोठं घाईचं काम आहे असं ते म्हटले, म्हणून थोडं लवकर पण आलेत. आणि त्यांनाही घाई असल्यामुळे आपण त्यांचा वेळ जास्त घेणार नाही, का ते म्हणे बाबा 10 मिनिटात मलाच निघायचं. म्हणून आज या ठिकाणी आपण आलात, अन्नदान केलं, अक्षय पुण्यामध्ये मोडलं जाणारे धर्मकार्य आपल्या हातून घडलं ना, अशीच सेवा किंवा असं अन्नदान, धर्मकार्य, विचार, आचार आपल्या हिंदू धर्म टिकवण्यासाठी गरजेचे आहेत. संघटन या ठिकाणी एकत्र होणं आणि विचार घेऊन जाणं यासाठी हे असे उपक्रम राबले पाहिजेत, राबवले पाहिजेत. म्हणून जास्त वेळ नाही घेता मी बाबाजींना विनंती करेल की आजचा त्रिपुरा पौर्णिमेचं महत्त्व या दिवशी जे वाती जाळतात, त्रिपुर वाती म्हणतात, त्याचं महत्त्व आणि केलेल्या दानाचं महत्त्व, अन्नदानाचं महत्त्व आणि दिव्याचं महत्त्व आपण सांगावं आणि आपल्या मुखातून, आपल्या अमृतवाणीतून आपण ही सेवा अर्पण करावी अशी विनंती त्यांना करून आपले वाढले विराम. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज की जय.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज
गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु,
जय जय गुरु महाराज, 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 गुरु जय जय गुरु महाराज, गुरु महाराज, गुरु महाराज,
महाराज, जय जय परब्रह्म,
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज परब्रह्म सद्गुरु.
गुरु, जय जय
गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाता मुकुटी जळाली, कारुण्य सिंधू भव दुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. नमः पार्वती
पते. हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान दत्त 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 अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज भगवान की जय.
गुरुदेव नर्मदेश्वर त्र्यंबकेश्वर सब संतन सनातन धर्म संकटमोचन हनुमान सियावर रामेश्वर भगवान 2 मिनिटं भजन करू.
महाराज की जय. धर्म की जय. हनुमान की रामचंद्र की जय. की जय.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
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 काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ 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 गंगे.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन बोला.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
ओ सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन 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 सद्गुरु स्वामी.
सर्वांनी 2 मिनिटं वर हात करायचे. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
बोलो ओम नमः शिवाय, बोलो ओम जनार्दनाय. ओम नमः शिवाय बोलो ओम जनार्दनाय.
ओम नमः शिवाय बोलो ओम जनार्दनाय. ओम नमः शिवाय बोलो ओम जनार्दनाय.
ओम नमः पार्वते पते हर हर महादेव. बोलो
जनार्दन स्वामी महाराज की
रामेश्वर भगवान
की जय.
माऊलीच्या कृपेनं आपण प्रति महिन्यामध्ये इथं येतो आणि पौर्णिमा हा उत्सव मोठ्या आनंदानं सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण करतो. प्रत्येकजण येतं आणि या निमित्तानं आश्रमामध्ये सत्संग श्रवण करतं. त्यानंतर महाप्रसाद असतो. विशेष आम्ही कालपर्यंत थोडंसं संगमनेर तालुक्यामध्ये कथा चालू होती, शिवमहापुराण कथा. जास्त नाही पण 10,000 लोक दररोज होते.
किती होते? आणि विशेष म्हणजे त्यांना दररोज जेवणाची अवस्था होती. विचार करा, म्हणजे 3 ते 4 एकरमध्ये तेवढे जागेमध्ये प्रवचनाला ऐकायला बसायचे. किती एकर? 3-4 एकरामध्ये, 2-3 एकरमध्ये जेवायची अवस्था होती. असं नियोजन फार मोठं होतं, डोळ्याचं पारणं फिटल असं. गावाचं नाव कोनोली होतं, परंतु एवढं मोठं 10 ते 20 गावाचं तिथं येणं, विशेष म्हणजे ते लोक एवढे भरा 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 यायचे. आम्ही कार्यक्रम सांगितलेला होता 6 वाजता आणि आम्ही जायचो 8 वाजता. <laughs> ते 6 वाजताच येऊन बसायचे जागा धरण्यासाठी. आणि म्हणून तो कार्यक्रम पूर्ण केला. आज येणं शक्य नव्हतं, परंतु बघा आमचे जे काही आजचे पंक्तीवाले आहे ते नवनाथ भाऊ आहे, रवी भाऊ आहे ना एक, हां रवी भाऊचं टाळ्याच्या गजरात आम्ही स्वागत करतो. त्यानंतर बाळासाहेब दादा कोणते, त्यांच्याही टाळ्याच्या गजरात स्वागत आहे. आणि बाबासाहेब बरोबर ना, त्यांच्याही टाळ्याच्या, दोन्ही बाळासाहेब आहे, वा वा वा, दोन्ही बाळासाहेबांचं टाळ्याच्या गजरात स्वागत, वा रे वा. आणि म्हणून एवढे आज ज्यांनी पंगत घेतली, आज वर्षांनी परत आपल्या चौघांच्या वाट्याला ही पंगत येणार आहे, हे पण आज जाहीर करून देतो. कारण आजचा जो योग आहे तो फार मोठा आहे. आणि या आजच्या या योगाच्या निमित्तानं परमपूज्य स्वामी 108 श्रीमंत प्रकडोबा हनुमान मंदिर अध्यक्ष त्या ठिकाणचे आमचे संदीपगिरीजी महाराज या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करू. परमपूज्यने आमचे डॉक्टर बाबा आहे, सोमनाथ बाबा आहे, निमगावचे बाबा आहे, सर्व साधू संतांचं या ठिकाणी पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरात आम्ही स्वागत करतो. आमचे दत्ता महाराज भजनी मंडळ, आमचे गोपाल भाऊ, त्यानंतर गोसाई बाबा, सर्व औरंगाबादवरून संभाजीनगरमधून आलेले आमचे पवार भाऊ, ते सर्व सर्व भाविक भक्तगण, माता भगिनींनो, व्यासपीठावरून तुम्हाला सर्वांना जय जनार्दन. आज जास्त वेळ देता येणार नाही, आम्हाला पुढं कार्यक्रम आहे. आत्ताच दुरून आलो संभाजीनगरवरून. विशेषतः आजची जी पौर्णिमा आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. आजच्या पौर्णिमेला अन्नदान करावं असं सांगितलेलं आहे. आजच्या पौर्णिमेला दीपदान करावं, कमीत कमी एक दिवा तरी तुळशीजवळ ठेवावा, महादेवाजवळ ठेवावा. आता नसन ठेवलं तर पुढच्या वर्षी ठेवा, <laughs> आता काय करता, एक तरी दिवा दान केला पाहिजे, बरोबर आहे का नाही आज? आणि तुळशीला एक दिवा दान, तसं असं सांगितलेलं आहे की कार्तिक महिन्यामध्ये 30 दिवस तुळशीला दिवा लावावा, एकही दिवस खाली ठेवू नये. 30ही दिवस तुळशीला दिवा लावला गेला पाहिजे आणि महादेवाला दिवा लावा. कार्तिक महिन्यात स्नानाला महत्त्व आहे.
दानाला महत्त्व आहे आणि दीपदानाला महत्त्व आहे. दीप लावलाच गेला पाहिजे. विशेष म्हणजे आज तुळशीचं पूजन करताना कच्चं दूध, न तापलेलं दूध तुळशीच्या बुडाला टाकावं, त्यात थोडंसं पाणी टाकावं आणि तुळशीला लाल चुनरी व्हावी. कशी? लाल कपडा व्हायचा आहे आणि तुळशी आज आपल्याला आशीर्वाद देते आहे. विशेष म्हणजे आपल्याला आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. ही पौर्णिमा सर्व जसं पौर्णिमा सगळ्यात श्रेष्ठ आहे, पण ह्या पौर्णिमेमध्ये याला आजच्याला देव दीपावली म्हणतात. काय म्हणतात? हां, जसं आपली दिवाळी झाली का आज देवाची दिवाळी आहे. आज कोणाची दिवाळी आहे? म्हणजे आजची जी दिवाळी आहे ती देवाची दिवाळी आहे. आणि देवाच्या दिवाळीला ज्यांना पंगत भेटले ते किती भाग्यवान आहे, लक्षात घ्या. हां, देवाची दिवाळी आजची आहे, त्याला देव दिवाळी म्हणतात. आज जिकडं तिकडं दिवे लावा लागतात, आज प्रसन्न वातावरण करावं लागतं.
ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्ञान की गंगा बहाते चलो, ज्ञान की गंगा बहाते चलो. ओ ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्ञान की गंगा बहाते चलो, ज्ञान की गंगा.
हो, म्हणून ज्योत, समजा आपण महादेवाच्या मंदिरात गेलो आणि महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर तिथे एक दिवा ठेवायचा, त्याच दिव्यावर एक दिवा पेटवून आपल्या घरात आणायचा. ती ज्योत, महादेवाचा जो प्रकाश आहे, महादेवाचं जे दर्शन आहे, महादेवाची जी काही तेजोवलय आहे ते आपल्या घरी घेऊन यायची, विजू द्यायचं नाही रस्त्याने, आणि ते आपल्या देवघरात उजव्या बाजूला ठेवायची. नमस्कार करायचा आणि आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न महादेव येऊ देत नाही, पितृदोष राहू देत नाही. म्हणून आजच्या ह्या दिवशी किंवा कायम जरी केलं सोमवारच्या किंवा प्रदोषच्या दिवशी, तर अशी या पद्धतीची पूजा सांगितलेली आहे. वेळ आपल्याला खूप छान छान आहे, सांगण्यासाठी खूप आहे, परंतु आज थोडंसं आमची धावपळ होती, परंतु म्हटलं काही झालं तर आजच्या मागच्याच वेळेस तुम्हाला काय सांगितलं तर येणार, आम्हाला जायचं आहे नर्मदा परिक्रमाला, 21 तारखेला जायचं आहे. आणि कुंभमेळ्यामुळे आम्ही तिकडं प्रयागराजला जाऊन आलो, काशीला जाऊन आलो. एक थोडीशी मीटिंग होती छोटीशी मस्त, त्याच्यासाठी मिरवणूक निघाली आणि सांगितलं बाबा काही करा, तुम्हाला एकच महिना परिक्रमा करता येईल, तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कुंभमेळ्याला हजर व्हावं लागेल, भक्तांना स्नानाला घेऊन यावं लागेल. मग म्हणलं ठीक आहे. आता तिथले ऑर्डर सुटल्यानंतर आम्हाला एकच महिन्यावर आलो आम्ही. म्हणून आपल्याला जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये सगळ्यांना हरिद्वारला जायचं आहे. कुठं जायचं आहे? प्रयागराज मोठा ठिकाण आहे, त्रिवेणी संगम आहे तिथं. काय आहे? प्रयागराज म्हणजे सर्व तीर्थांचा राजा येतो. तिथं गंगा, यमुना आणि सरस्वती, तीन गंगा, तिन्हींचं त्रिवेणी संगम आहे. प्रयागराजला सगळ्यात मोठा कुंभ म्हणतात, त्याला राजराजेश्वरी म्हणतात. काय म्हणतात? राजराजेश्वरी त्याचं नाव आहे. म्हणजे राजासारखं थाटमाट राहतं तिथं तिथल्या कुंभमेळ्यात. म्हणून तुम्हाला ज्यावेळेस आम्ही लक्झऱ्या ठेवू प्रत्येकाला जाण्यासाठी, प्रत्येकानं एका ठिकाणी जमायचं आहे आणि आपण अगोदर 3 दिवस, कारण मग नंतर कुंभमेळ्याच्या आतमध्ये प्रवेश भेटत नाही, 3 ते 4 दिवस आपल्याला अगोदर तिथं जाऊन भजन पूजन यज्ञ याग जप तप अनुष्ठान करायचं आहे. आजच सगळ्यांना सांगतो, आजच आमंत्रण राहील. आणि म्हणून आम्ही परिक्रमा करून आता 21 तारखेला बऱ्याच गाड्या त्या ठिकाणी ओंकारेश्वरला स्नानाला येणार आहे आमच्या संघ. 22 तारखेला तिथं भंडारा करणार, कन्यापूजन करणार आणि बाकीच्या गाड्या निघून येतील, आम्ही समोर परिक्रमाला निघून जाऊ. परंतु 21 तारखेला सुद्धा ज्यांना शक्य असेल त्यांनी स्नानाला आमच्या संग यायचं. 5-25 गाड्या राहतील, सर्वजण आपण तिथं जाऊ, एक मुक्काम करू. दुसऱ्या दिवशी भंडारा करू, तुम्ही प्रसाद घ्यायचा, स्नान करायचं, भगवान ओंकारेश्वराचं दर्शन करून ममलेश्वराला नमस्कार करून इथे यायचं आहे. असा हा नियोजनाचा हे आहे. म्हणून बाबांनो काही करा, ही जी काही पौर्णिमा आहे या पौर्णिमेचं खूप मोठं महत्त्व आहे. हिचं चिंतन आपण आता म्हणजे आज सगळे लोक स्नानाला गेले असतील, आपल्या महाराष्ट्रात फार कमी आहे स्नानाला गेलेले, परंतु तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये जर गेला तर गंगेच्या किनारी लोक अशा गर्दी करतात की नंबर लागत नाही स्नानाला. सगळं आज जर नसेल आपलं पूर्ण महिना कार्तिकी स्नान झालं तर आज लोक स्नान करणार म्हणजे करणार. म्हणून आज स्नान विशेष म्हणजे एक नारळ घेतील, त्याला एक दोरा बांधतील असा, आणि एक त्याच्यावरती चिनोरी म्हणून आईला सुद्धा एक कपडा दान करणार, एक शिक्का दान करणार आणि आईला सांगणार, आई आज तुझी आम्ही वटी भरतोय. आज सगळे लोक गंगामायाची वटी भरणार, लक्षात राहू दे. आजच्या ह्या दिवशी फार महत्त्व असतं. म्हणजे त्याच्यामुळं आपल्या घरात सुख समृद्धी तर असते, लेकराबाळाचं लग्न कार्य सुख सगळं काही सुखाने होतं. म्हणून आज <coughs> गंगामय्याचं पूजन असतं. एक दिवा निघता निघता दान करतात, तिला दिवा लावतात आणि नमस्कार करून घरी येतात. आज फार आता जाऊ द्या, आपण गंगाजवळच नाही आपलं तर काय करणार, असली बी तर गेलो नसतं आपण. <laughs> आपल्याला बरोबर आहे का नाही? आपल्याला गंगेचं महत्त्वच माहीत नाही, त्याला आपण काय करू. आता ही गंगा उगाच इथं वाहत वाहत येते म्हणून येऊन बसावं लागत, बरोबर आहे का नाही? ही ज्ञानाची गंगा आपाप दर महिन्याला तुम्हाला माहिती येणार म्हणजे येणार, बरोबर आहे का नाही? मग बसायचं, अगदी आनंद घेतात तुम्ही, दर महिन्याला येतात, खूप छान आहे. काही करून दर महिन्याची वारी झालीच पाहिजे. जसं आपण वाहेगावच्या आश्रमात जवळजवळ 5 ते 6 हजार लोक येतात, त्यांनी ठरवलेलं आहे की महिनाभर नाही जाता आलं आपल्याला आश्रमात, पण प्रदोषच्या दिवशी जायचं म्हणजे जायचं. त्या दिवशी वाहेगावचे पंच 10-5 गावं सगळे आमच्या अगोदर येऊन बसतात. तसं आपण पौर्णिमेचा दिवस म्हणलं का सगळे चिचुंडी आश्रमात आपल्या रामेश्वराच्या सानिध्यात बाबाजींच्या आश्रमात येऊन बसतो. यायचं म्हणजे यायचं, वारी करायची, रामेश्वराचं दर्शन करायचं, इथं आरती वगैरे करायची, प्रसाद घ्यायचा. ही वारी टळू द्यायची नाही. जर का तुम्ही ह्या पौर्णिमेला आलात तर आपल्या जीवनामध्ये अखंड प्रकाश पडतो, आनंद देतो आणि म्हणून ही पौर्णिमा महत्त्वाची आहे. आता या ठिकाणी आमच्याकडं 5 ते 10 मिनटं आमचे दत्ता महाराज बोलणार आहे. आम्हाला या ठिकाणाहून सुट्टी आहे. आम्ही ज्यांनी आपल्याला पंगत दिली त्यांना पुढं बोलायचं. कृपया 2 मिनटं यावं. बाळासाहेब या, सगळे सगळे पुढे यायचं आहे. बाबासाहेब भाऊ चला, दोन्ही बाबासाहेब चला, रवी भाऊ चला, नवनाथ भाऊ चला. तिथून ते नारळ द्या, 2-3 द्या, इकडे द्या. आहे ना, आहे ना, आहे ना, हे आहे आहे नारळ.
स्वामी जनार्दन हरिहर अमुजा, अनेक स्थानी मन हे जुळता. ज्यांना ज्यांना नारळ दिले त्यांची टाळी वाजून स्वागत करा.
ती पुढच्या वर्षीची सुद्धा त्यांच्याकडेच देव दीपावली आलेली आहे. लई मोठं भाग्य आहे त्यांचं. पुन्हा एकदा भरभरून टाळ्याच्या गजरात स्वागत करा. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशे दोराची, कंठी झळके माळ जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन
मुक्ता फळाची.
मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न गजदा भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी गोंगोंगेश्वरा, हिरे जडिता मकुट शोभत वरा,
पोरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन
कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना,
दास रामाचा पायी सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना
पूर्ती. जय देव जय देव.
सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनिया आरती. म्हाळसा जननी ती देवी प्रसवली पुत्र दहे गावी, जनार्दन नाम तया ठेवी. जागी संसारे अनने अंधार कराया दूर प्रगटली तेजाची ज्योती, प्रेमे करोनिया आरती. सद्गुरु
स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी आरती.
ज्यांच्या हृदय प्रभू नामा करी जे स्वयंचारी धाम, शिवाचे खरे भक्त परमा. उभे जे जळी तनुजे उदळी होय पद दुबळी परिणा चित्ताभय चित्ती, प्रेमे करोनिया आरती. सद्गुरु
स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी आरती.
काढून वस्तिगृह शाळा भक्तीच्या फुलविल्यात माळा, हृदय शंकर शिव भोळा ज्ञानरस सुरस दे उपदेश नाम शिव घोष अंतरी बनले जावृत्ते, प्रेमे करोनिया आरती. सद्गुरु
स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी आरती.
बांधिले शिवालये कितिक भक्तीचे घडविती जो प्रतीक, तयांच्या हृदयी भूक मौनगिरी स्वामी जनार्दन प्रेम बोधते नाम तया करी प्रभू प्रणिधी, प्रेमे करोनी आरती. सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे कापूर पेटवा.
करोनी आरती.
धूपदीप झाला
आता कापूर आरती,
देवा कापूर आरती. रत्न जडित सिंहासनी देवाची मूर्ती, कर्पूरासम निर्मळ माझे मानस राहू दे, माझे मानस राहू दे. कर्पूरास भाव भक्तीचा सुगंध वाहू दे. धूपदीप झाला आता कापूर रत्न जडित सिंहासनी देवाची मूर्ती, नयनी ध्यान मुखी नाम हृदय तव मूर्ती, देवा हृदय तव मूर्ती. भावभक्तीने केली देवा कापूर आरती. धूपदीप झाला आता कापूर आरती, देवा कापूर आरती. रत्न जडित ज्ञान कळे ना ज्ञान कळे ना न कळे काही, देवा न कळे काही. शब्दरूपी गुंबुनी मला वातसे पायी. धूपदीप झाला आता कापूर आरती, देवा कापूर आरती. रत्न जडित सिंहासनी खाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगिन आनंद भोजन
भावे वाळील हरे नमः.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं कायेन वाचा मनसेन्द्रियादिता बुधात्मना प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलपरं नारायणायादि समर्पयामि.
मम देव देव.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी
नायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण
नमः पार्वतीपते हर हर महादेव.